शुभविवाह या मालिकेच्या 19 मार्चच्या जबरदस्त भागामध्ये आता गुरुजी गोखले गुरुजींची एंट्री होणार आहे आणि गोखले गुरुजी भूमीला बाळाचं सत्य सांगणार. इतकंच नाही तर रागिणीचं बोलणं चोरून भूमीने ऐकल्यामुळे बाळाचं सत्य समोर येणार. स्वप्नात नाही तर सत्यामध्ये भूमीच्या समोर बाळा जिवंत असल्याचं सत्य येणार आहे. 19 मार्चच्या भागामध्ये भूमी आता बाळाला घेऊन रडणं तिचं गप्प करत असताना पारितोष आणि अमोली येतात आणि पारितोष घाबरतो. भूमी, तू आणि इथे या वेळेला तू इथे काय करते आहेस? यावरती अमोली म्हणते, का तू का इथे आलीस? तू कुठून आलीस इथून आणि काय गरज पडली तुला? कळत नाहीये का की मी तुला बाळापासून लांब ठेवण्याचा प्रयत्न करते आहे? दुपारी सुद्धा तू आलीस तेव्हा पण मी तुला सांगितलं होतं की माझ्या बाळापासून लांब राहा, तरी सुद्धा तुला ते ऐकायचंच नाहीये ना. यावरती पारितोषला त्याची काळजी वाटत असते. भूमी, अगं तू कुठून आलीस? दरवाजा तर बंद होता, मग तू कुठून आलीस? तू बाल्कनीतून आलीस? भूमी, भूमी असं काय करतेस? यावरती अमोली सांगायला लागते, म्हणजे म्हणजे ही चोरट्यासारखी घरामध्ये शिरली आणि चोरट्यासारखी माझ्या घरात शिरण्याचा प्रयत्न करत होती. का का तू माझ्या घरात चोरट्यासारखी शिरलीस? तू चोरटी आहेस, माझ्या बाळाला चोरायला आलीस. यावरती पारितोष म्हणतो, अमोली काय बोलतेस तू? तू का भूमीवरती इतका राग राग करते आहेस? त्यावरती अमोली म्हणते, मला तुझं कळत नाहीये, तू का या सगळ्यामध्ये इतका शांत बसलायस? अरे ती घरातून न येता या सगळ्यामधून आता इकडून आलेली आहे, ही गोष्ट तुला कळत नाहीये का? तुला समजत नाहीये का की ती आपलं बाळ चोरायला आले? यावरती आता इकडे पारितोष म्हणतो, अमोली जरा शांत बस, काहीही तोंडाला येईल ते बरळू नकोस, मला भूमीची काळजी वाटते. भूमी, अगं असं काय करतेस तू? तू या बाल्कनीतून आलीस, तुला काही झालं असतं तर? तू ओली बाळंतीण आहेस, तू आत्ताच नुकतीच डिलिव्हरी तुझी झालेली आहे आणि या सगळ्यामध्ये हे सगळं चढून येण्याची तुला काय गरज होती? भूमी, मला हे तुझं वागणं बिलकुल पटलेलं नाहीये. असं म्हटल्यावर ती अमोली चिडते आणि तुझं काय चाललंय, तुला हिची का काळजी वाटते? ही आपल्या बाळाला चोरायला इकडे आली होती आणि तरी सुद्धा तू हिची काळजी करतोयस? नाही पारितोष, मला हे तुझं वागणं काही पटत नाहीये. पारितोष म्हणतो, अगं थांब, म्हणजे चोरणं वगैरे हे करणं अशातली भूमी नाहीये. मी भूमीला ओळखतो ना, भूमी कधीच बाळ चोरणं किंवा या अशा गोष्टी करणाऱ्यातली नाहीये, भूमीची ती वृत्तीच नाहीये. अमोली म्हणते, हो का, तुला ह्या भूमीची वृत्ती कळते, पण मला होणारा त्रास दिसत नाहीये का? माझ्या बाळाला ही माझ्यापासून दूर नेण्याचा प्रयत्न करते आणि तू या सगळ्यामध्ये गप्प बसून आहेस. आत्ताच्या आत्ता हिला बाहेर काढ, माझं बाळ चोरायला आलेल्या या बाईला मी या घरामध्ये नाही ठेवू शकत. पण पारितोषला भूमीची काळजी वाटत असते आणि तो अमोलीला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो, पण अमोलीला शांत व्हायचंच नसतं. तोपर्यंत इकडे आता आकाश सगळीकडे पाहत असतो. भूमी, भूमी कुठे आहेस तू? भूमी कुठे आहेस तू? मध्यरात्री भूमी गायब झाल्यामुळे आकाशला खरं तर खूप भीती वाटत असते आणि भूमी भूमी असं म्हणत तो भूमीला शोधण्याचा प्रयत्न करत असतो.
पण त्याला भूमी कुठेच दिसत नसते. मग आता कुठे गेली असेल, काही बाहेर पडली असेल का? आणि तिला आता तब्येत पण तिची बरी नसते. नुकतीच डिलिव्हरी झाल्यामुळे भूमीची तब्येत सुद्धा खूप एकदम नाजूक असते आणि या अवस्थेमध्ये मध्यरात्री गायब झाल्यामुळे आकाशला तिची चिंता वाटत असते. इकडे अथर्व आपल्या रूममध्ये असतो आणि तो विचार करत असतो घडलेल्या घटनेचा, कशा पद्धतीने आपल्याकडून चुकीची फाईल नेण्यात आली, कशा पद्धतीने तिकडे गेल्यावरती आपल्यामुळे ही डील कॅन्सल करण्यात आली आणि या सगळ्यामुळे आता डील कॅन्सल झाल्यामुळे आकाशनी आपल्याकडून जबाबदारी काढून घेतली आणि ती जबाबदारी आईच्यावरती सोपवली. आपला हलगर्जीपणा एका गोष्टीसाठी खूप नडला, त्यामुळे कंपनीचं पण नुकसान होऊ शकलं असतं आणि या सगळ्यामध्ये आता माझं पण नुकसान झालंय. मला या सगळ्यामध्ये आता ही सगळी जबाबदारी माझ्याकडून काढून घेण्यात आली. तो तोच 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 विचार करत अस्वस्थपणे बसलेला असताना तिकडे आता त्याला झोप काही येत नसते. डोक्यामध्ये आकाश बोललेला तेच आठवत असतं की अथर्वकडून अशा हलगर्जीपणाची अपेक्षा नव्हती आणि तो स्वतः पण विचार करत असतो, हे कसं आहे शक्य होणं, म्हणजे मी तर फाईल योग्य पद्धतीने बघत होतो, ती फाईल चेंज कुणी केली, काय घडलं काय घडलं त्याला काही कळायला मार्ग नसतो. आणि त्याच वेळेला मानसी उठते. काय झालं अथर्व, तू कसला विचार करतो आहेस असं म्हटल्यावरती अथर्व म्हणायला लागतो, मला खरंच कळत नाहीये की मी त्या डीलसाठी व्यवस्थित प्रिपरेशन करून गेलो होतो ना, मग जर मी व्यवस्थित गेलो होतो तर या सगळ्यामध्ये ती फाईल कशी चेंज झाली, काय झाली? आणि बघितलंस ना, आकाशने माझ्याकडून जबाबदारी काढून घेऊन डायरेक्ट आईकडे दिली. माझी एक चूक माझ्यावरती किती भारी पडली. यावरती मानसी म्हणते, हे बघ तू चिंता करू नकोस, तू या सगळ्यामध्ये ना पुन्हा एकदा स्वतःला सिद्ध कर आणि स्वतःला सिद्ध करून ही जबाबदारी तुझ्याकडे घे. अथर्व म्हणतो, होईल का असं? यावरती मानसी सांगते, हे बघ तू चिंताच करू नकोस ना, सगळं सगळं काही ठीक होईल आणि तू स्वतः मुळात शार्प राहा. ही गोष्ट कशी झाली, काय झाली या गोष्टीचा जरा तू विचार कर, नक्की तुझ्यासोबत काय घडलंय ते. आणि अथर्व सुद्धा विचार करतो, नाही नाही काहीतरी गोष्टी चुकीच्या घडल्यात आणि ज्याच्यामुळे आता आपल्याकडून हे काम काढून घेण्यात आले, पण काय घडलंय कसं घडलंय हे त्याच्यापर्यंत माहीत नसतं की त्याच्याच कपटी आईने त्याला आता अडकवण्यासाठी हा घाणेरडा डाव रचलेला असतो आणि या घाणेरड्या डावामध्ये तो स्वतः कसा अडकलेला असतो ते हे त्याला काहीच कळत नसतं. पण तोपर्यंत मग आता इकडे दार वाजतं. दार ज्या वेळेला वाजतं त्यावेळेला मानसी म्हणते, इतक्या रात्री कोण आलं असेल? त्यावरती अथर्व म्हणतो, काहीच कळत नाहीये, तू बघ ना कोण आलं असेल ते. असं म्हटल्यावरती मग आता मानसी दार उघडायला येते, कोण आहे? यावरती आकाश म्हणतो, मानसी मी आहे. यावरती मध्यरात्री आलेल्या आकाशला पाहून दोघांनाही धक्का बसतो आणि काय झालं आकाश असं म्हणत अथर्व तिकडे येतो. अथर्वला आकाश सांगायला लागतो, भूमी माझ्या रूममध्ये नाहीये, म्हणजे मी मध्यरात्री ज्यावेळेला उठलो ना त्यावेळेला मला जाग आली म्हणून मी इकडे तिकडे पाहतोय तर भूमी नाहीये. अथर्व म्हणतो असं काय करतोयस, तिला जरा मोकळं वाटेल म्हणून ती गार्डनमध्ये वगैरे जाऊ शकते ना, ती गार्डनमध्ये गेली असेल. यावरती आकाश म्हणतो काहीच कळत नाहीये म्हणून मला वाटलं की मानसीसोबत बोलण्यासाठी ती इथे आली आहे का, म्हणून मी तिला इथे बघायला आलो. मानसी म्हणते नाही भाऊजी, ती इकडे आलेलीच नाहीये. यावरती आता आकाशला जरा धक्काच बसतो आणि आकाश आता या सगळ्यामध्ये विचार करतो नक्की आता काय घडलं असेल, भूमी इतक्या रात्री कुठे गेली असेल. तोपर्यंत अमोली सांगायला लागते, पारितोष तू हिची बाजू का घेतो आहेस, मुळातच ही बाळाला चोरायला आली होती, जर का या सगळ्यामध्ये हिचा हेतू स्पष्ट असता दार वाजवून या सगळ्यामध्ये आली असती ना. भूमी म्हणते तेच सांगण्याचा मी प्रयत्न करते, मी दार वाजवूनच येत होते. यावरती पारितोष म्हणतो थांब अमोली, नक्की तिची बाजू काय आहे ही बाजू सुद्धा आपल्याला समजून घ्यायला पाहिजे ना, आपण नीट बघूया ती काय म्हणते ते ऐकूया, तिची बाजू जी काही आहे ती समजल्याशिवाय असा आतताईपणा करून चालेल का. यावरती अमोली म्हणते तू मला सांगू नकोस, मी हिला चांगलीच ओळखते ना, हिची माझ्या बाळावरती नजर आहे, हिला माझं बाळ चोरायचं आहे. त्यावरती आता इकडे पारितोष म्हणतो हे बघ भूमी, तू आमच्या बाळाला भेटायला आलीस, आमच्या बाळाशी बोललीस, याशी खेळलीस, मला खरंच काही प्रॉब्लेम नाहीये. मला प्रॉब्लेम ज्या गोष्टीचा आहे ना तो प्रॉब्लेम हा आहे की तू अशा पद्धतीने ज्या पद्धतीने आलीस ना त्याचा आहे. अरे तुला पण काही होऊ शकतं ना, कळतंय का तुला? यावरती आता चिडलेली अमोली म्हणते तू काय तिची सारखी सारखी काळजी करतोयस, तुला कळतंय का ती एक चोर आहे आणि चोराची काळजी करण्याचं काही कारण नाहीये. यावरती पारितोष म्हणतो थांब अमोली, अगं तू थांबतच नाहीयेस, भूमी अशी नाहीये, भूमी या सगळ्यामध्ये कधीही बाळ चोरण्याचा प्रयत्न करणार नाही, मी भूमीला ओळखतोय ना. काय झालं होतं? भूमी सांगण्याचा प्रयत्न करते की मी आले होते, बाळ रडत होतं, तुमचं लक्ष नव्हतं म्हणून मी पाईपने चढून आले, पण अमोली तिला एकही शब्द बोलू देत नसते. इकडे तोपर्यंत सगळेच जण हतबल होतात की भूमी गेली कुठे. आकाश म्हणायला लागतो आजीला, अगं असं रात्रीच्या वेळेला कुठे गेली असेल ती, तिच्यासोबत काही चुकीचं तर झालं नसेल ना. यावरती आजी आता सांगायला लागते आकाश खरंच मला कळत नाहीये रे, ती ओली बाळंती नाही आणि या सगळ्यामध्ये तिला आता काही त्रास झाला तर? नाही नाही, लवकरात लवकर तिला शोधून आण म्हणजे झालं. यावरती निलांबरी येते आणि काय केलं तर तुमच्या ओल्या बाळंतिणीने, अजून काय नवीन पराक्रम करून ठेवलेत. यावरती आता इकडे रागिणी सांगायला लागते काही नाही, भूमी रात्रीपासून गायब आहे, दिसत नाहीये कुठे. असं म्हटल्यावरती आता इकडे रागिणी सांगायला लागते दिसत नाही म्हणजे काय, गेली असेल कुठेतरी. आणि त्या तुमच्या यावरती आता पौर्णिमा म्हणायला लागते हे कसं आहे ना, आकाश भाऊजींचे कर्म आहेत ते. माझ्या अभिजितला या सगळ्यामध्ये आता त्यांनी हे केलं ना आणि याचेच कर्म त्यांना भोगायला लागलेले आहेत. त्यांनी जे माझ्या बाबतीत केलंय ना तेच सगळं त्यांच्या बाबतीत रिव्हर्स होत आहे. यावरती मग आता इकडे चिडलेली मानसी म्हणते, पौर्णिमा तुझ्या जिभेला काही हाड, काय बोलतेस या सगळ्यामध्ये तुला जरा तरी कळतंय का? तू या सगळ्याचा जरा तरी विचार कर. भाऊजींना दुखवत असताना तुला लाज नाही वाटत? त्यावरती मग आता इकडे पौर्णिमा म्हणते, मला का लाज वाटेल? मला कोणत्याही गोष्टीची लाज वाटायची काही गरज नाहीये. मी लाज वाटण्यासारखं काही केलेलंच नाहीये ना. हे बघ, जे लाज वाटण्यासारखं ज्यांनी कोणी केलंय ना ते सगळं सगळं मला माहिती आहे आणि म्हणूनच मी हे सगळं बोलतीये. असं म्हटल्यावरती मग आता आकाश बोलता बोलता विचार करायला लागतो, कुठे गेली असेल भूमी, कुठे गेली असेल? ती पारितोषकडे तर गेली नसेल ना, म्हणजे बाळाला भेटायला? कारण ती आज दुपारी सुद्धा आता पारितोषच्या घरी गेली होती. पारितोषच्या घरी जाऊन या सगळ्यामध्ये आता ती बाळाला भेटायला गेली असताना अमोलीने तिला बाळाला भेटू दिलं नव्हतं. मग कदाचित काय माहिती आपल्याला, ती आता पारितोषलाच भेटायला गेली असेल तर, म्हणजे पारितोषच्या घरी बाळाला भेटायला गेली असेल तर. नाही नाही, काहीही झालं तरी सुद्धा मला या सगळ्यामध्ये आता तिकडे जायलाच पाहिजे. असं म्हणत आकाश आता पारितोषच्या घरी जायला निघणार किंवा पारितोषला तो आता फोन करण्याचा प्रयत्न करणार. पण तेवढ्यात तेवढ्यात पारितोषचाच त्याला कॉल येतो. पारितोषचा कॉल आल्यावरती पारितोष त्याला घडलेली घटना सांगतो. आकाश तू ताबडतोब इकडे निघून ये, इकडे असा असा प्रकार घडलाय. भूमी आली होती आणि तिने घरातून न येता ती आता पाईपवरती चढून आता आली होती. पाईपवरती चढून ती आमच्या घरामध्ये आली आणि त्यानंतर आम्ही खाली असताना बाळाला घेऊन ती आता वरती होती. हा सगळा प्रकार ऐकल्यावरती आकाशला जबरदस्त धक्का बसतो. अशी काय भूमी? मला तर भूमीने या सगळ्यामध्ये वचन दिलं होतं. मला वचन देऊन तिने सांगितलं होतं की काहीही झालं तरी मी पारितोषच्या घरी जाणार नाही. मग माझं वचन मोडून भूमी का गेली? आकाशच्या डोक्यामध्ये हजार विचार येतात आणि त्याला कळतच नसतं की या भूमीला असं का करायला लागलं, भूमी अशी का वागली. तोपर्यंत आजी म्हणते, काय झालं आकाश, कुठे आहे भूमी? यावरती आकाश सांगायला लागतो, आजी अगं भूमी आहे ना ती पारितोषकडे गेलेली आहे आणि मला तिला आणायला जायला पाहिजे. यावरती आजी म्हणते, काय करू पोरीचं, तिला या सगळ्यामध्ये जीवाला चैनच नाहीये, मला ना खूप चिंता वाटते आहे. त्यावरती आता इकडे पौर्णिमा निलांबरीला सांगायला लागते, बघितलंस बघितलंस आपला कसा प्लॅन यशस्वी होतोय ते. बाळामुळे भूमीच्या डोक्यावरती परिणाम व्हायचा तो झालाय. मध्यरात्री गायब काय होते, मध्यरात्री या सगळ्यामध्ये कुठेतरी निघून काय जाते. आपल्यासाठी हे खूप योग्य ह्याच्यावरती चाललेलं आहे. बरं झालं, ठार वेडी होणारी भूमी बघताना पौर्णिमा आणि निलांबरीला आनंद होत असतो. इकडे तोपर्यंत आता भूमी आलेली असते आणि भूमी बाळाकडे एकटक पाहत असते. तितक्यात आकाश तिकडे येतो, भूमीला मिठी मारतो, भूमी काय चाललंय हे तुझं? यावरती भूमी सांगते, आकाश ऐक ना. यावरती आकाश म्हणतो, तू इथे कशी काय आलीस? यावरती आता इकडे अमोली म्हणायला लागले, कशी काय म्हणजे माझ्या बाळाला चोरायला इकडे आली होती. यावरती आता इकडे आकाश सांगायला लागतो, भूमी तू बोल, सांग ना मला काय झालं. यावरती भूमी सांगायला लागते, आकाश मी आपल्या रूममध्ये झोपले होते. मी रूममध्ये जेव्हा झोपले तेव्हा माझ्या कानामध्ये बाळाचा आवाज सतत घुमत होता. मला या सगळ्यामध्ये बाळाचा ज्या वेळेला आवाज आला त्याच वेळेला मी आता बाळाला पाहण्यासाठी बाहेर आले. ज्या वेळेला मी बाळाला पाहण्यासाठी बाहेर आले तेव्हा तो आवाज मला आता यांच्या रूमच्या दिशेने म्हणजे यांच्या घराच्या दिशेने यायला लागला. काय माहिती मला तो आवाज इतक्या लांब कसा येत होता ते, आणि म्हणूनच या सगळ्यामध्ये आता मी आता त्या दिशेने जायला लागले. ज्या वेळेला त्या दिशेने मी जायला लागले त्याच वेळेला आता तो आवाज अधिक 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 माझ्या कानामध्ये घुमायला लागला. ज्या वेळेला तो आवाज कानात घुमत होता ना त्यावेळेला मी पुढे पुढे जात होते आणि पुढे पुढे जात असताना मला या सगळ्यामध्ये तो आवाज अधिकच आता गडद व्हायला लागला आणि मी आता या आवाजाच्या दिशेने जायला लागले. पण त्याच वेळेला मी त्यांची बेल पण वाजवली, बेल वाजवली पण कुणीही रिस्पॉन्ड नाही केला. मला वाटलं घरामध्ये कोणी आहे किंवा नाही आहे म्हणून मी जोराजोरात बेल वाजवली, पण तरीसुद्धा कोणी रिस्पॉन्ड न केल्यामुळे मला भीती वाटायला लागली. मग मी पारितोषला फोन केले, बरेचसे फोन केले, पारितोषने माझे फोनसुद्धा उचलले नाही आहेत आणि त्यामुळे मग मला चिंता वाटली की पारितोष या सगळ्यामध्ये कुठे बाहेर गेलाय का, अमोली घरामध्ये एकटी आहे का, तिच्या बाबतीत काही चुकीचं झालंय का आणि म्हणून बाळ एकटंच रडतंय का, मला खूप चिंता वाटली. आणि मग त्यानंतर मी विचार केला की काहीही झालं तरी बाळाचं रडणं मला थांबवलं पाहिजे. रडणारं बाळ बघून मी अस्वस्थ झाले आणि बाळाचं रडणं थांबवण्यासाठी मी पाईपवरून चढून आले. यावरती आता इकडे अमोली सांगायला लागते, खोटारडी आहे ही, खोटारडी आहे, माझं बाळ रडतंय आणि मला माहित नाही आणि हिला माझ्या बाळाची चिंता तितक्या लांबून हिला हिच्या घरामध्ये माझ्या बाळाचा आवाज गेला, किती खोटं बोलतेस तू भूमी. यावरती आता इकडे आकाश सांगायला लागतो, एक मिनिट बघ पारितोष, तुला भूमीने कॉल केलेले आहेत का हे जरा चेक कर. यावरती पारितोष म्हणतो, हो मी चेक करतो. पारितोष ज्या वेळेला मोबाईल काढतो आणि तो म्हणतो, हो बरोबर आहे, भूमी जे काही बोलते ना ते बरोबर आहे, मला भूमीने कॉल केले होते. असं म्हटल्यावरती मग आता भूमी सांगते, बघितलं मी कॉल करून याला आता सांगण्याचा प्रयत्न करत होते की बाळ रडतंय, पण या सगळ्यामध्ये ह्याने बेल पण नाही वाजवली तरी उघडलं आणि याने आता फोन पण नाही उचलला, म्हणून मला चिंता वाटली बाळ सतत रडत आहे आणि त्यामुळे मी आता वरती चढून गेले. असं म्हटल्यावरती आता इकडे अमोली म्हणते, हे बघ म्हणजे तुला काय म्हणायचंय की आम्हाला आमच्या बाळाची काळजी नाहीये, आम्ही आमच्या बाळाला या सगळ्यामध्ये जपत नाही आणि म्हणून तुला काळजी घ्यायला इकडे यायला लागलं. यावरती भूमी म्हणते, नाही अमोली, मला तसं काहीच म्हणायचं नाहीये, मला बाळाच्या रडण्याचा आवाज ऐकू आला ही गोष्ट खरी आहे ना, म्हणूनच तर मी इकडे आले ना आणि आता या सगळ्यामध्ये मी हे केलेलं आहे. यावरती अमोली सांगते, काही नाहीये, तू ना दुपारी सुद्धा माझ्या बाळाला भेटायला आली होतीस, या सगळ्यामध्ये मी तुला दुपारी सुद्धा बाळाला भेटू दिलं नव्हतं आणि त्यामुळे बदला घेण्यासाठी तू अशा पद्धतीने माझ्या बाळाला भेटायला आलीस का? माझं बाळ चोरून घेऊन जाणार होतीस का? यावरती आता इकडे पारितोष म्हणतो, अमोली जरा शांत हो. अमोली म्हणते, का शांत होऊ? ही माझं बाळ चोरायला येते आणि मी शांत का बसू? म्हणजे एका आईला काळजी घेता येत नाही म्हणून ही बाहेरची बाई येऊन माझ्या बाळाला सांभाळणार का? ते काही नाही, मला हे अजिबात चालणार नाही, मला हे रुचणार नाही, पटणार नाही, असं म्हणत चिडलेली अमोली जे काही तोंडाला येईल ते बोलत असते. यावरती आकाश म्हणतो, पारितोष हे बघ, मी एक काम करतो, मी भूमीला घेऊन जातो आणि तुम्हाला जो काही प्रकार झाला ना त्यासाठी मी तुमची माफी मागतो. इकडे आता रागिणी विचार करत असते, वा माझ्या हातात तर एक चांगलंच हे लागलेलं आहे. म्हणजे ही अमोली या सगळ्यामध्ये आता इतका ह्या दोघांचा रागराग करतेय ना की हा राग बघून मला खूप आनंद झालाय. ज्यावेळेला भूमीच्या विरोधामध्ये जेव्हा एखाद्या व्यक्तीला वापरायची गरज पडेल तेव्हा मला हिला नक्कीच वापरता येईल आणि ही माझ्यासाठी उपयोगाची ठरेल असा ती विचार करते. कारण अमोलीच्या डोक्यामध्ये असलेला भूमीबद्दलचा राग तिने पाहिलेला असतो आणि त्यामुळे तिला आता आनंद होतो. आकाश म्हणतो, चल भूमी, आत्ताच्या आत्ता इथून निघून जाऊया. तुला कितीही वाटलं ना की या सगळ्यामध्ये बाळाचा तुला आवाज येतोय तरी सुद्धा तू इथे यायचं नाहीये, कारण ते बाल अमोली आणि आता पारितोष आहे, त्या बाळावरती तुझा काय अधिकार आहे भूमी? भूमी तू असं वागू नकोस, तू मला वचन दिलं होतंस ना. यावरती अमोली म्हणते, काही नाही, ती माझं बाळ चोरायला आली. पारितोष म्हणतो, गप्प बस. आणि त्यावरती आकाश आता म्हणतो, खरंच पारितोष मला खूप टेन्शन आलेलं आहे. आकाश म्हणतो, भूमी चल, आत्ताच्या आत्ता चल. आणि तो आता पारितोष आणि अमोलीच्या समोर हात जोडतो. भूमी कधीही कुणाचंही बाळ चोरणार नाही याची मला जरी खात्री असली ना तरी सुद्धा तुमच्या बाबतीत जे काही झाले ते चुकीचं आहे आणि त्यासाठी मी भूमीच्या वतीने तुमची माफी मागतो. असं म्हटल्यावर ती पारितोष म्हणतो, हे बघ, तू माफी मागायची खरंच काही गरज नाहीये. मी तुला एक गोष्ट सांगू का? या सगळ्यामध्ये तुला माफी न मागता तुला फक्त एक गोष्ट करायची आहे की भूमीची काळजी घे. मला भूमी इथे आली ना या गोष्टीचा अजिबात राग नाहीये. मला कसली काळजी वाटते माहितीये का? ती अशा पद्धतीने आली आणि तिला काहीतरी त्रास होऊ शकेल, ती या सगळ्यामध्ये स्वतःला सावरू शकेल का या गोष्टीची मला चिंता वाटते. ती आली असती नॉर्मल पद्धतीने तरी मला खरंच काही प्रॉब्लेम नव्हता, पण ती अशा पद्धतीने आल्यामुळे मला प्रॉब्लेम आहे, तिला त्रास होईल हा प्रॉब्लेम आहे, म्हणून तू तिची काळजी घे, तिला जप, असं म्हणत पारितोष चांगुलपणाने तिला आता समजावून सांगत असतो. आणि या सगळ्यामध्ये आकाश म्हणतो, पारितोष तुझी काळजी मला कळते, मी भूमीची नक्की काळजी घेईन, तू नको काळजी करू. यावरती भूमी म्हणते, आकाश एकदा एकदा फक्त निघताना मला आता बाळाला माझ्या आता जवळ घेऊ दे ना.
फक्त एकदा मला जवळ घेऊ दे. आणि त्याच वेळेला आता इकडे आकाश चिडतो, भूमी अजिबात नाही, आत्ताच्या आत्ता घरी चल, बाळाला तुला घेता येणार नाहीये, मी बाळ तुझ्याकडे देणार नाहीये कोणत्याही परिस्थितीत. भूमी म्हणते एकदा बघू दे ना, पण आकाश तिचा हात धरतो, तिला घेऊन जातो. त्यानंतर रागिणी माफी मागते, भूमीमुळे जे काही घडलं त्यासाठी खरंच मला माफ करा, भूमीला माफ करा. पारितोष म्हणतो ठीक आहे आणि रागिणी निघून जाते. त्यानंतर आता रागिणी आणि भूमी गेल्यावरती बाळ रडायला लागतं आणि अमोली विचार करते हे काय, बाळ का रडतंय, ही मुलगी गेल्यावरती बाळ रडायला काय झालं? पण तिला कळत नसतं हे आई मुलाचं नातं असतं. गुरुजी आलेले असतात आणि ते सांगतात होळीच्या दिवशी आकाश आणि भूमी यांचं आयुष्य बदलून जाणार आहे. आणि आता रागिणी घाबरते कारण गुरुजी एक नारळ देतात होळीमध्ये टाकण्यासाठी. हा होळीत नारळ टाकलात की तुमचं आयुष्य पूर्णपणे बदलून जाणार आहे. आणि आकाश भूमी तो नारळ घेतात. रागिणी घाबरते आणि विचार करते नाही नाही, काहीतरी अघटित घडणार आहे. म्हणजे मला काय वाटतं की गुरुजींची वाचा सिद्ध आहे, ते जे बोलतात तेच होतं. आत्ता जर का या दोघांनी या सगळ्यामध्ये आता हे होळीत नारळ टाकला तर यांच्या मागचं संकट टळेल, त्यामुळे होळीच व्हायला नको आहे. भूमीच्या आयुष्यातून मला संकटांची माळा घालवून द्यायची नाही आहे आणि त्यासाठी मला या सगळ्यामध्ये आता भूमीला बर्बाद करायचं आहे. आणि नेमकं भूमी हे सगळं ऐकते. रागिणीला आत्तापर्यंत तिला संशय असतो, पण आत्ता तिची खात्री पटते की रागिणी आपल्या वाईटावरती आहे. आणि होळीला बाळाचं सत्य कसं समोर येणार पाहणं फारच रंजक ठरणार.